नमस्कार, माझं नाव bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आता युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. पूर्ण खऱ्या अर्थाची लढाई किंवा युद्ध सुरू व्हायला वेळ आहे अजून, पण ही सगळी काय म्हणतात ती वादळापूर्वीची शांतता किंवा घोंगावणारं वादळ वगैरे असं काही म्हणू शकता. आणि या निमित्ताने पहलगाम नंतर जवळजवळ दोन आठवड्यांनी भारतीय हवाई दल, नौदल आणि आर्मी यांनी मिळून जे सहा आणि सात मेला ऑपरेशन केलं, ऑपरेशन सिंदूर, आणि त्याच्या अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर यांच्या भूमीमध्ये घुसून जे हवाई हल्ले केले आणि ज्याला दहशतवादी जिहादी प्रशिक्षण केंद्र म्हटलं जातं, याच्यावर जे जबरदस्त हल्ले चढवले, त्यानंतर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, पण त्याला युद्ध म्हटलं जात नाहीये. याचं कारण असं की राष्ट्रसंघ याला एक वेगळी व्याख्या देतो की युद्ध म्हणजे दोन देश एकमेकांच्या विरुद्ध उभे राहतात, एकमेकांच्या सेनेविरुद्ध हल्ले प्रतिहल्ले करतात, पण ही दहशतवाद विरोधातली लढाई आहे. आणि याचं कारण जे देश उजळ माथ्याने नाही पण छुप्या मार्गाने दहशतवादाचं समर्थन करतात, पाकिस्तान सारखे देश, यांच्यासाठी एक व्याख्या तयार करण्यात आली नवी, नॉन स्टेट ऍक्टर्स. याचा अर्थ असा की जे घातपात, जी हिंसा, जी नासधूस, जो विनाश अधिकृत सैन्याकडून युद्ध काळात होतो, जवळजवळ तसंच काहीतरी कृत्य करायचं, पण करणारे जे असतात त्यांची जबाबदारी कुठलाही देश किंवा कुठल्याही देशाचं सरकार घेत नाही. अशा मारेकरी, हिंसाचारी, घातपाती, गनिमी मारेकऱ्यांना, हल्लेखोरांना नॉन स्टेट ऍक्टर्स, जे कुठच्याही सरकारचे अधिकृत प्रतिनिधी किंवा सैनिक नाहीत, त्यांनी काही केलं तर त्याला नॉन स्टेट ऍक्टर म्हणतात. आणि इथे सांगतो का, शब्दांची इतकी गल्लत केली जाते. तुम्ही जिहादवरून भारतामध्ये जर चर्चा करायला गेलात तर लगेच जिहादी, घातपाती किंवा धर्मांध मुस्लिमांचं संरक्षण काय ते सं पाठराखण करणारे लगेच उलट विचारणार, मग तमिळी वाघ ते हिंदू दहशतवादी नाहीत का? नाहीत. तमिळी वाघ यांनी कधीही हिंदुत्वाचा गो काय ते हिंदुत्वाचा गाजावाजा केला नाही किंवा आम्ही हिंदू आहोत किंवा बाकीचे कोणी हिंदू नाहीत असं म्हणून काही केलेलं नव्हतं. पण ते पहिले दहशतवादी, गोडसे हा देशातला पहिला टेररिस्ट, हे सगळे युक्तिवाद फसवे असतात. आणि तसा नॉन स्टेट ऍक्टर हा पण एक फसवा युक्तिवाद आहे. आणि तिथेच आता त्याच व्याख्येचा गैरफायदा जितका पाकिस्तानसारख्या देशांनी घेतला तसाच तो आता भारताने सुद्धा अतिशय चतुराईने, मुत्सद्देगिरीने त्या व्याख्येचा गैरवापर केलाय असं म्हणता येईल. याचं कारण तुम्ही जर बारकाईने बघितलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत, गृहमंत्री अमित शहा असोत किंवा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असोत, यांनी पहलगामच्या नंतर प्रत्युत्तर देताना केलेली जी कारवाई आहे त्यात एक गोष्ट पहिल्या दिवशी वारंवार सातत्याने सांगितली की आम्ही अतिरेक्यांचा बंदोबस्त केलाय, पण आम्ही पाकिस्तानच्या कुठल्याही सरकारी किंवा लष्करी प्रस्थापनेला धक्का सुद्धा लावू दिलेला नाही, आम्ही मिलिटरी इन्स्टॉलेशन्सना धक्का लावलेला नाही, असं सांगत पहिला हल्ला आपला झाला, ज्यामध्ये नऊ ठिकाणी अकरा हवाई हल्ले करण्यात आले. आणि त्याची सगळी माहिती ज्या प्रकारे दिली जाते ते बघितल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट होते की युद्धजन्य परिस्थिती आपल्या दारात आणि उंबरठ्यात येऊन उभी आहे. होय म्हणा, नाही म्हणा, जे म्हणायचं ते म्हणा, पण प्रत्यक्षात एक युद्ध सुरू झालंय ज्याची घोषणा झालेली नाही. पण तो विषय सगळा आज मला बोलायचं नाही. मला अनेकदा राजकारणामध्ये, मुत्सद्देगिरीमध्ये संकेत आणि सिग्नल कसे दिले जातात, प्रत्यक्ष शब्द उच्चारले जात नाही, पण जे सांगायचंय ते समोरच्याला समोर समोर जे दिसतंय त्यातून ताडता आलं पाहिजे, सावध होता आलं पाहिजे. नाही झालं तर मग त्याचे परिणाम भोगायला तयार असलं पाहिजे. मी तुम्हाला ही गोष्ट एवढ्यासाठी सांगतोय की पाकिस्तानच्या नऊ ठिकाणी जे काय अकरा हवाई हल्ले वगैरे करण्यात आले आणि अतिरेक्यांचे अड्डे आणि तळ उद्ध्वस्त करण्यात आलं, याची माहिती भारत सरकारच्या वतीने जेव्हा देण्यात आली त्यासाठी व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी या दोन महिला लष्करी अधिकाऱ्यांना समोर आणण्यात आलं. व्योमिका सिंग ही भारतीय हवाई दलात अधिकारी आहे आणि सोफिया कुरेशी ही भारतीय सेना दलामध्ये, आर्मीमध्ये कर्नल म्हणून अधिकारी पदावर आहे. भारताचे परराष्ट्र सचिव ही पत्रकार परिषद घ्यायला मुख्यत्वे पुढे आले होते. त्यांनी एक काय म्हणतात ती मुत्सद्देगिरीची भूमिका मांडली, राजनैतिक कूटनीतिक भूमिका मांडली आणि त्यानंतर या दोन महिला अधिकारी बरोबर मंचाच्या दोन बाजूला उभ्या राहिल्या आणि त्यांनी आपल्या पूर्ण लष्करी आणि सैनिकी गणवेशामध्ये समोर जमलेल्या पत्रकारांना संपूर्ण डिटेल माहिती दिली. डिटेल माहिती न अडकळता एक सोफिया हिंदीत बोलत होती आणि व्योमिका ही इंग्रजीमध्ये बोलत होती. कुठलेही प्रश्नोत्तर झाले नाहीत पत्रकार परिषदेमध्ये. आणि या दोघींनी इतकी सुंदर पत्रकार परिषद पार पाडली. मग महिलांना मुद्दाम कसं आणलं गेलं, महिला अधिकारी आणून वगैरे, मी पण त्याच्यावर बोललोय, अनेक जण बोलले. मोदी किंवा मोदी सरकार किती बारीक सूक्ष्म पातळीवर काम करून आपल्या भूमिका घेतं, दिशा ठरवतं, कारवाई करतं, याचा हा उत्तम नमुना म्हणून समोर आणला गेला की ऑपरेशन सिंदूर आहे. महिलांवर अत्यंत दुर्घर प्रसंग ओढवला सामान्य भारतीय ना महिलांवर, त्यांचं सौभाग्य हिरावून घेतलं गेलं, म्हणून ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर नाव देण्यात आलं आणि त्याविषयीची माहिती द्यायला दोन महिला अधिकाऱ्यांना उभं करण्यात आलं. याची चर्चा झाली आपल्याकडे. पण माझा विषय काय होता की अनेकदा समोर घडणाऱ्या गोष्टीतून, घडामोडीतून काही सिग्नल दिले जातात, संकेत पाठवले जातात. समजने वाले समज गए है, ना समझे वो अनाडी है, असं ते गाणं आहे. नेमकी तीच गोष्ट असते, समजणाऱ्यांसाठी सगळं दिसत असतं, त्यांनी समजून घ्यायचं की नाही हा त्यांचा विषय, पण मांडणारा आपला संकेत योग्य माणसाकडे पोहोचवण्याच्या प्रयत्नात असतो. आणि मोदी सरकार किंवा आजचं भारत सरकार हे त्या बाबतीत अतिशय कुशल आहे आणि म्हणून या दोन महिला अधिकाऱ्यांना परराष्ट्र सचिवांच्या सोबत पत्रकार परिषदेला पाठवण्याची योजना आखली गेली.
ही जास्त गोष्ट झाली सात तारीखची. सहा सात तारखेच्या मध्यरात्री ही सगळी कारवाई झाली होती आणि त्यानंतर जवळजवळ दहा तासानंतर ही अधिकृत माहिती भारत सरकारतर्फे पत्रकारांना पत्रकार परिषद घेऊन देण्यात आली. त्यानंतर जवळजवळ चोवीस तासांनी पुन्हा तेच तिघे जण, तेच त्रिकूट, व्योमिका सिंग, सोफिया कुरेशी आणि परराष्ट्र सचिव परत एकदा पत्रकारांना भेटायला आले आठ तारीखला. आणि त्याचं कारण असं होतं की आठ तारीखला सकाळी सूर्य उगवल्यापासून पाकिस्तानातल्या एकामागून एक महत्वाच्या शरीरामध्ये, आपल्या शहरांमध्ये, महानगरांमध्ये धमाके सुरू झाले. काय होतंय हे सुद्धा लोकांना कळत नव्हतं, पाकिस्तानी लष्कराला कळत नव्हतं, पाकिस्तानी सरकार, पोलीस यंत्रणा, प्रशासनाला कळत नव्हतं. लाहोरच्या विमानतळावर धमाके झाले. बहावलपूर, सियालकोट, कमीत कमी नऊ ते दहा मोठ्या शहरामध्ये पाकिस्तानच्या धमाके झाले आणि ते कोणी केलेत हे पण बेधडक पाकिस्तान आरोप करू शकत नव्हता, भारताकडे बोट दाखवू शकत नव्हता. दुपारनंतर संध्याकाळी पाकिस्तान त्यासाठी भारताला ब्लेम करायला लागला, कारण ही माहिती तोपर्यंत हळूहळू करत भारतीय लष्कराकडून अधिकृतरित्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आली होती. या दोन महिला अधिकारी हवाई दल आणि आर्मीच्या, त्यांनी साफ साफ सांगून टाकलं की पाकिस्तानकडून भारताच्या दहा पंधरा महत्वाच्या सीमेलगतच्या शहरांवर क्षेपणास्त्रातून हल्ले करण्याचा प्रयत्न झाला आणि ती क्षेपणास्त्र निकामी करणं, पाडून टाकणं यासाठी सुरक्षात्मक कारवाई भारत सरकारला करावी लागली. पीओकेच्या संपूर्ण सीमेवर, नियंत्रण रेषेच्या भारताच्या बाजूवर निरपराध नागरिकांवर अखंड पाकिस्तानकडून गोळीबार सुरू आहे. त्यात दहा पंधरा लोकांचा नाहक बळी गेलेला आहे. त्यामुळे प्रतिकात्मक सॉरी प्रतिकारात्मक कारवाई करणं भारताला भाग पडलंय, पण युद्धाचा भडका उडू नये म्हणून भारत परत परत संयम दाखवतोय. पण जी खुमखुमी पाकिस्तानला आहे ती आवरणं दारुड्याला जसं थोबाडीत मारतात तसं पाकिस्तानला थोबाडीत मारून कान पिचक्या देऊन जाग करण्याचाही आम्ही प्रयत्न करतोय, अशा आशयाचा खुलासा या दोन महिला अधिकाऱ्यांनी केला. आणि त्यामुळे एक गोष्ट समोर आली की पाकिस्तानात नऊ शहरांमध्ये जिथे जिथे धमाके झाले धमाके झाले म्हणून पाकिस्तान सरकार सुद्धा आणि पाकिस्तानी सेना सुद्धा गोंधळलेली होती. ते धमाके भारतीय ड्रोन हल्ल्यातून करण्यात आले. भारतीय सेना दल, भारतीय हवाई दल यांच्याकडून पाकिस्तानच्या भूमीवर हे ड्रोन पाठवण्यात आले होते आणि त्या ड्रोन हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या महत्वाच्या आठ नऊ शहरामध्ये धमाके झालेले आहेत. याचा खुलासा स्पष्टपणे कुठलाही आडपडदा न ठेवता या दोन महिला अधिकाऱ्यांनी केले आणि तेव्हा पाकिस्तानच्या डोक्यात प्रकाश पडला की हे हल्ले कोणी केले आपल्याला कळत नव्हतं. हे ड्रोन कुठून आले, ड्रोन होते की बॉम्ब होते, गावठी बॉम्ब होते, काय होतं, याचाही पत्ता पाकिस्तानला लागला नव्हता. तो त्यांना पत्ता लागला या दोन भारतीय महिला अधिकाऱ्यांनी खुलासा केल्यानंतर. तेव्हा मग ते सांगायला लागले की हे झालं, आम्ही ड्रोन पाडले, आम्ही ड्रोन पाडले, भारताने सोडलेले ड्रोन पाडले. अरे पण ड्रोन तुम्हाला पाडले हे तुम्ही सांगताय, तर मग सकाळपासून ड्रोन हल्ला चालू होता आणि तुम्हाला पत्ता कसा लागला नव्हता? पहिली गोष्ट म्हणजे पाकिस्तानकडून भारतीय शहरांवर, सीमेलगतच्या शहरांवर, मोठ्या गावांवर जे क्षेपणास्त्र हल्ले चालले होते ते निकामी करण्यासाठी भारतीय लष्कराने कारवाई केलेली होती. आणि जेव्हा याचा शोध घेतला तेव्हा लक्षात आलं की लाहोर, गुजरनवाला, काय ते सियालकोट असेल किंवा आणखीन काही लाहोर, रावळपिंडी वगैरे, तिथे ज्या सज्ज केलेल्या क्षेपणास्त्र पूरक योज यंत्रणा आहेत त्यांच्या जोरावर ही क्षेपणास्त्र भारताकडे सोडली जात आहेत हे लक्षात आल्यानंतर पाकिस्तानी क्षेपणास्त्र निकामी करून टाकणं हा एक कार्यक्रम होता. पण त्यांना पाठबळ देणारी जी यंत्रणा लाहोर, रावळपिंडी वगैरे वगैरे पाकिस्तानच्या विविध शहरांमध्ये आहे, ती मूळ यंत्रणा निकामी करून टाकायची. थोडक्यात पहलगाम असो, उरी असो, पठाणकोट असो, इकडे अतिरेकी पाठवायचे आणि ते अतिरेकी पाठवणारा त्यांचा बोलवता धनी हा तिकडे सीमेपलीकडे, नियंत्रण रेषेपलीकडे आपापल्या अड्ड्यावर सुरक्षित बसलेला असतो. या यंत्रणा तशा असतात, त्या जिवंत माणसं नसली तरी यंत्रणा असतात आणि त्यामुळे त्या यंत्रणा निकामी करणं आवश्यक होतं. आणि त्या यंत्रणा निकामी करण्यासाठी जो काय हल्ला चढवायचा आहे त्याच्या आधी ती जी रडार यंत्रणा आहे भारताचा प्रतिहल्ला ओळखून कारवाई करू शकेल अशी जी रडार यंत्रणा आहे ती रडार यंत्रणा निकामी केली पाहिजे म्हणून जी कारवाई सुरू केली त्यातून हे धमाके लाहोर, रावळपिंडी, सियालकोट, बहावलपूर वगैरे झाले. त्याचं कारण भारताने तिथली रडार यंत्रणा निकामी करून टाकली आणि इतकी जबरदस्त निकामी केली आहे की पाकिस्तानातलं दोन नंबरचं शहर मानलं जातं त्या लाहोरच्या विमानतळावरची रडार यंत्रणा निकामी केलेली आहे. त्यामुळे तिथल्या नागरी विमान वाहतुकीला सुद्धा सोय उपलब्ध राहिलेली नाही. लाहोर विमानतळ पाकिस्तानला युद्ध घोषित झालेलं नसताना सुद्धा बंद करावा लागलाय. आणि ही सगळी माहिती व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी यांनी दिलेली आहे. पण सात तारीखला या दोन महिला अधिकारी पत्रकार परिषदेत आल्या होत्या तेव्हा त्या आपल्या पूर्ण आपल्या सैनिकी दलाच्या म्हणजे हवाई दल असेल किंवा आर्मी असेल त्यांचा जो गणवेश असतो, त्यांचा जो संचलनाच्या वेळेला घालायचा गणवेश असतो, म्हणजे डार्क हिरवा रंगातले कपडे सोफिया कुरेशीने परिधान केले होते आणि निळ्या रंगातले कपडे गणवेश हा व्योमिका सिंगने परिधान केला होता. आज त्याच दोन महिला आठ तारीखला पत्रकार परिषदेत हजर झाल्या. त्या महिला त्याच असल्या तरी त्यांच्या अंगावरचा वेश गणवेश बदललेला होता. या दोनही महिला सात तारीखला आपल्या पारंपरिक गणवेशामध्ये आलेल्या होत्या, पण आज त्या दोन्ही महिला आपल्या सेना दलाच्या युद्धजन्य गणवेशात आलेल्या होत्या. प्रत्यक्ष लष्करी कारवाई, युद्धाची कारवाई करायला निघालेले सैनिक जो गणवेश वापरतात तो गणवेश धारण करून व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी यांनी पत्रकार परिषद घेतली. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. कालचा गणवेश, सात तारीखचा गणवेश आणि आठ तारीखचा गणवेश यातला जो फरक आहे त्यातून मिळणारा एक संकेत सरळ सरळ स्वच्छ आहे की आम्ही सात तारीखला येऊन स्पष्ट सांगितलं की आम्हाला युद्धाची खुमखुमी नाही, आम्हाला युद्ध करायचं नाही, आम्ही युद्धात नाही आहोत. पण आठ तारीखला जेव्हा त्याच दोन महिला अधिकारी आल्या तेव्हा त्यांचा गणवेश बघूनच कळत होतं की आता आम्ही युद्धात आहोत, हे त्यांनी आपल्या गणवेशातून सांगितलं. आणि मी का सांगतो लक्षात घ्या, एक छोटासा किस्सा सांगून थांबतो.
एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान आणि बांगलादेश युद्धाच्या पूर्वी अमेरिकन अध्यक्ष रिचर्ड निक्सन यांचे सल्लागार हेनरी किसिंजर भारतात आले होते, पंतप्रधान इंदिरा गांधींना भेटायला आले होते आणि नाश्त्याला ते सकाळी पंतप्रधान निवासात जाणार होते. त्यांची वेळ ठरलेली होती. त्याच्या आधीच भारताचे सरसेनापती तेव्हाचे जनरल सॅम माणेकशा यांना इंदिराजींनी फोन केला आणि सांगितलं, काय करताय, सकाळचा नाश्ता ठीक आहे माझ्याकडे या, पंतप्रधान निवासात नाश्ता करायला तुम्ही या. सॅम माणेकशा हैराण झाले. ते म्हणे आज काय ते आल्यावर सांगते, पण तुम्ही या. ते म्हणाले ठीक आहे निघतो, थांबा म्हणाले, तुम्ही अंगावर लष्करी गणवेश चढवून पंतप्रधान निवासात या. ज्या वेळेला रिचर्ड निक्सन यांचे सल्लागार हेनरी किसिंजर फराळ करायला, नाश्ता करायला आणि भेट घ्यायला भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या निवासस्थानी पोहोचले आणि फराळाला येऊन बसले, तेव्हा त्याच टेबलवर गणवेशामध्ये भारताचे सरसेनापती माणेकशा बसलेले होते, जनरल माणेकशा बसलेले होते. इंदिराजींनी चर्चा बोलणं सुरू होण्यापूर्वी हेनरी किसिंजर यांना ओळख करून दिली, हे सॅम माणेकशा, जनरल सॅम माणेकशा, भारताचे सरसेनापती. बस, त्या पलीकडे काही नाही. सॅम माणेकशा त्या फराळाच्या काळात किसिंजर यांच्याशी बोलले सुद्धा नाहीत. इंदिराजी आणि किसिंजर यांची बातचीत झाली, पण त्यातून इंदिराजींनी किसिंजर यांना एक संकेत दिला की तुम्ही येऊन कुठलीही बोलणी केलीत तरी मला फरक पडत नाही, मी पाकिस्तान विरुद्ध लढाईच्या तयारीत बसलेली आहे, फक्त घोषणा व्हायची बाकी आहे, तू गेलास की जनरल बरोबर मी बोलणार आहे, हा संकेत होता. हे सांगितलं नाही, हे डोळ्यांना दिसेल असं दाखवलं. तेव्हा सात तारीखच्या व्योमीका आणि सोफिया आणि आठ तारीखच्या व्योमीका आणि सोफिया यांच्या गणवेशातला फरक हा अतिशय सूचक आहे. मोदी सरकार पाकिस्तानला बेचिराख आणि पूर्ण बर्बाद करून टाकण्यासाठी संपूर्ण युद्धाच्या मनस्थितीमध्ये आहे, याचा संकेत म्हणजे हा गणवेशातला फरक आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshala सबस्क्राईब करा. नमस्कार.